नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या सोळा नोव्हेंबरच्या भागामध्ये आपल्याला असं दिसून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस इकडे घरामध्ये दीपावलीचा सण साजरा होतो त्यावेळेस आता दुसऱ्या दिवशी जो काही दीपावली पाडवा असतो, आता दीपावली पाडवा असतो त्यावेळेस आता इकडे घरामध्ये अगदी हा दीपावलीचा सण छान प्रकारे साजरा केला जातो. कारण ह्या दीपावलीच्या सणाला सुनंदाने या संपदाला सुद्धा बोलून घेतलेलं असतं. संपदाबरोबर या मानसीचे मामा व मामीसुद्धा आलेली असतात, निधी पण बरोबर आलेली असते आणि सर्वांना असं या गायत्रीच्या घरामध्ये आलेलं बघून गायत्री थोडीशी टेन्शनमध्ये येते. कारण गायत्रीला वाटतं की मला एक म्हणायचं, लक्ष्मीपूजन सर्वजण घरी आपापल्या करत असतात, मग हे नेमकं लक्ष्मीपूजेच्याच वेळी इथे कसे आले असा प्रश्न या गायत्रीला पडलेला असतो. परंतु गायत्रीला माहीत नसतं की सुनंदाने या पाहुण्यांना आपल्या घरी बोलावून घेतलेलं आहे, कारण त्यांना आमंत्रण दिल्यामुळे ते आलेले असतात. हे सत्य काही या गायत्रीला माहीत नसतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस सर्वजण इकडे घरी येतात त्यावेळेस सर्वांना बघून गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. तर आता इकडे तेजस हा आपल्या वहिनीकडे बघत राहतो. त्यानंतर आता पाहुणचार झाल्यामुळे ही गायत्री या सुन संपदाच्या अंगावर एक साडी फेकते, कारण ह्यांनीच गायत्रीने तर पूर्णपणे असं वागायला नको असतं, कारण काही झालं तरी ते आपल्या घरच्या आलेल्या पाहुण्या आहेत. आपल्या घरामध्ये आलेल्या पाहुण्यांचा असा अपमान करायचा नसतो हे काय गायत्रीला माहीत नसतं का? तरीसुद्धा गायत्री ही अगदी सरळ वागतच नसते. कसं वाकडं वागायचं हे गायत्रीला चांगलंच माहीत असतं. तर बिचारी संपदा आता समोर उभी असताना ही गायत्री या संपदाच्या अंगावर एक साडी फेकते आणि बोलते की अहो संपदा मॅडम, तुमचा नवरा वारल्यापासून तुमच्या अंगावर कुणी कपडा टाकला नसेल, त्यामुळे मी ही साडी फेकली असल्याचंही गायत्री संपदाला सांगते. पुढे हे सर्व बघून इकडे तेजस आणि मानसी खूप टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर आता त्यांनासुद्धा या गायत्रीचा खूप राग आलेला असतो. सुनंदा, तात्या, आभा घरातील सर्वच जण समोर उभे असतात. तेव्हा आता इकडे ही सुनंदा या गायत्रीला बोलते की अगं गायत्री, ते शेवटी आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत, पाहुण्यांचा असा अपमान करत असतात का गं? अगं शेवटी आपल्या घरी आलेले पाहुणे म्हणजे ते एक आपल्या घरी आलेले देवच असतात आणि त्यांचा असा अपमान करायचा नसतो, असं पण ही गायत्रीला सुनंदा बोलते. त्यावेळेस आता सुनंदाला ही गायत्री पुन्हा उलटून बोलते की हो का सासूबाई, एकतर तुम्ही माझ्या गैरहजेरीमध्ये खूप काही पराक्रम करता आणि वरून मला अक्कल शिकवता का, असे पण ही गायत्री या सुनंदाला बोलते. तेजससुद्धा वहिनीवर खूप भडकलेला असतो. तेजस आपल्या वहिनींना बोलतो की वहिनी, मला नाही पटलं हो तुमचं हे वागणं, अहो थोडंसं बुद्धीला पटेल असं वागत जा ना, कारण तुमच्या गेमा तर नेहमी चालूच असतात, परंतु अशा घरामध्ये जे काही सण असतात त्या सणालासुद्धा अशा गेमा नका करत जाऊ आणि थोडंसं घरामध्ये पाहुणे आले आहेत याचं भान ठेवा आणि मग थोडंसं तुमचं वागणं थोडंसं चेंज करून घेत जा, असं पण आता हा तेजस या गायत्रीला बोलतो.
त्यानंतर आता मित्रांनो इकडे ही गायत्री लगेच रागारागाने बंटीला घेऊन इकडे आतमध्ये येते. आतमध्ये आल्यानंतर गायत्री ह्या बंटीला खूप काही समजावत असते, परंतु बंटीसुद्धा खूप हुशार असतो. कारण मित्रांनो गायत्री जरी किती पण ह्या बंटीला शिकवायला निघालेली असली तरी पण हा हुशार बंटी आपल्या आईला बोलतो की आई मला सांग अगं, मी नेहमी तर हॉस्टेललाच राहतो ना, मग सुट्टीचे दिवाळीचे जे चार दिवस आहेत ते मला का तू तुझ्याजवळ राहून देत नाही, असा प्रश्न केल्यामुळे आता गायत्रीला चांगलाच तो शब्द लागतो. गायत्रीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे या संपदा आणि घरातील या सर्वांना भेटवस्तू आणलेल्या असतात, कारण दिवाळीचा सण घरामध्ये खूप मोठा साजरा होणार असतो. त्यामुळे आता सर्वांना आपण भेटवस्तू द्यायच्या असं संपदाने ठरवलेलं असतं. सर्वांना आता ही संपदा त्या भेटवस्तू देते. भेटवस्तू दिल्यानंतर आता फक्त इकडे ही गायत्रीच ती भेटवस्तू देण्याची राहिलेली असते. तर आता संपदा मानसीला बोलते की मानसी बाळा, ही भेटवस्तू तुझ्याकडे राहून देऊ का? त्यावेळेस आता ही मानसी बोलते की नाही आई, थांब मी गायत्री मॅडमला जाऊन रूममधून बोलून आणते. असे म्हणत तिकडे मानसी जेव्हा या गायत्रीला बोलवण्यासाठी येते त्यावेळेस आता बंटी व ही गायत्री एकमेकाशी बोलत असताना ही गायत्री सर्व जे काही बंटीशी बोलत असते ते सर्व ही मानसी ऐकते. आता मानसीने ऐकल्यानंतर मानसी लगेच विचार करू लागते की खरोखर बंटी किती हुशार मुलगा आहे. त्यानंतर आता इकडे ही मानसी या गायत्रीला बोलते की गायत्री मॅम, आईने तुमच्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे आणि ते गिफ्ट फक्त तुम्ही स्वीकारा, बाकी माझं तुमच्याकडे कुठलंही काम नाही, असं मानसी या गायत्रीला सांगते. तर गायत्री ठीक आहे असे बोलते आणि आता गायत्री व मानसी इकडे गिफ्ट घेण्यासाठी येतात. आता सर्वांना जे काही गिफ्ट दिलेलं असतं ते गिफ्ट आता सर्वजण घेतात. इकडे सर्वजण खूपच खुश होतात. आता संपदा, निधी हे सर्वजण या मानसीचा निरोप घेऊन घरातून चाललेले असतात, परंतु तेजस तेवढ्यात बाहेर येतो. तेजस संपदाला बोलतो की आई मला थोडंसं तुमच्याशी बोलायचं हो. तर इकडे संपदा बोलते की बोला ना जावई बापू. दुसरीकडे आता सर्व काही तेजसची आणि या संपतरावांची जेव्हा सुरुवातीला भेट झालेली असते त्यावेळेस या संपतरावांना हा तेजस थोडंसं खोटं बोललेला असतो आणि ते सर्व सत्य आता हा संपदाला तेजस सांगतो. तर इकडे संपदा बोलते की नाही हो, काही प्रॉब्लेम नाही, जाऊ द्या. पुढे असं बघायला मिळतं की आता मित्रांनो दुसऱ्या दिवशी जो काही दीपावली पाडवा असतो, आता ह्या पाडव्याला सुनंदाने या तेजसला मानसीला उठणं लावण्यासाठी सांगितलेलं असतं. समोर पाट मांडलेला असतो, त्या पाटावरती हा तेजस नाईलाजाने बसलेला असतो आणि त्याच वेळेस आता इकडे ही मानसी या तेजसला उठणं लावू लावत असते, कारण सुनंदाने या मानसी तेजसला उठणं लावण्यासाठी सांगितलेलं असतं. पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस आता ही मानसी तेजसला उठणं लावत असते त्यावेळेस आता तेजस या मानसीकडे अगदी प्रेमाने बघत राहतो, कारण आता हा तेजससुद्धा मानसीच्या प्रेमात पडायला लागलेला असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ही आभा आभा ह्या सुनंदाकडे एक गजरा आणून देते आणि बोलते की द आई, एवढा गजरा दादाला तू वहिनीच्या डोक्याला लावायला लाव. त्यावेळेस आता इकडे सुनंदा तो गजरा या तेजसच्या हातात देते आणि बोलते की एवढा गजरा तू सुनबाईच्या डोक्यामध्ये लाव, केसामध्ये माळ. तर आता तेजस हो असं बोलतो. त्यानंतर आता जेव्हा तो गजरा या सुनबाईच्या केसामध्ये हा तेजस माळत असतो त्यावेळेस गायत्री तिथे येते. गायत्रीला तर खूप राग आलेला असतो, कारण गायत्रीला घरामध्ये असं चांगलं जे वातावरण असतं ते बघवत नसतं. त्यामुळे आता ह्या गायत्रीचा खूप जळफळाट होत असतो. दुसरीकडे तात्या आणि सुनंदा यांना खूप आनंद होत असतो. तरीसुद्धा आता या गायत्रीच्या नाकावर टिचून या तेजसने या मानसीच्या डोक्यामध्ये तो गजरा माळलेला असतो आणि अखेर तो गजरा माळल्यामुळे इकडे आता तेजसला सुद्धा या गायत्रीचं काहीच घेणं देणं नसतं, कारण आता काही जरी झालं तरी तेजस हा कुणाला घाबरत नसतो, कारण आता आपलं तर लग्न झालेलं आहे असं पण आता तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. त्यावेळेस मानसी खूप खुश होऊन तेजसकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मना.